नव्या पिढीसाठी काय करतो याचं आत्मपरीक्षण करण्याचा हा आजचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे या देशाला खऱ्या अर्थानं नियोजनबद्ध जे काही विकासाचं काम आहे हे आपल्याला करावयाचं आहे, ते आम्ही कितपत केलेलं आहे त्याची वाटचाल आजच्या दिवसापासून करावयाची असते. खरं म्हणजे मी या ठिकाणी प्रथमतः आमचे जे मित्र आहेत किंवा या स्मृतिग्रंथाचे जे मुख्य संपादक आहेत, त्यांचं सहकारी संपादक मंडळ आहे, याचं मी अगोदर अभिनंदन करतो की त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी या दिवशी काय केलेला आहे, आयोजित केलेला आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, देशप्रेमाचा आहे, देशभक्तीचा आहे, देशभक्तीचा संवर्धनाचा आहे, नियोजनाचा आहे, या देशाला दिशा देण्याचा आहे. अशा प्रकारचा काय आहे की हा दिवस आहे आणि या दिवशी अतिशय कुशलतेनं नियोजनबद्ध दूरदर्शीपणे प्राचार्य डॉक्टर नामदेवजी खंडगावे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. कारण म्हणजे ते माझे जरी मित्र असले तरी त्यांचं मी किती कौतुक जरी केलं तरी साने गुरुजींना तीच मुलं आवडायची जी धडपडणारी मुलं आहे, आणि त्या धडपडणाऱ्या मुलामध्ये आमचे नामदेवजी आहे असं मी म्हटलं तर वावगं होणार नाही. खरं अहो किती धडपड करतो माणूस हा. आज त्यांचं वय पंच्याहत्तर आहे. मी म्हणेल की ते पंच्याहत्तर नाही आहे, ते तरुण आहेत. खरं म्हणजे मनानं तरुण आहेत आणि शरीराने तरुण आहेत. असं एक अफलातून व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाकडे पाहूनच खरं म्हणजे मी या ठिकाणी धावत पळत आलो. सकाळी पाचला पहिली गाडी पकडली गंगाखेडून आणि अहमदपूर अहमदपूरचे या ठिकाणी udgir या ठिकाणी आलो. त्यांना मी फोन केला, माझा पहिला फोन, ते दचकले एकदम. ते म्हणले सर तुम्ही आले, कुठं आले? udgir ला आले तो मी गंगाखेडला. मी म्हणलं गंगाखेडला नाही, मी udgir च्या स्टँडवर चौकामध्ये उभा आहे. ते धावत पळत आले आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंदाचा जो भाव आहे, जो चेहरा आहे, आता मी कधीच विसरणार नाही. एवढा आनंद त्यांना झाला की माझ्या कार्याची यत्किंचित का होईना पण दखल कुणीतरी घेणार आहे. तो माझा सखा आहे, तो माझा मित्र आहे आणि तो सुदामा का असेना पण तो या ठिकाणी आवर्जून आलेला आहे. तो जो आनंद आहे मित्र, ते आनंद म्हणजेच खऱ्या अर्थानं आपल्या जगण्याचं बळ असतं खरं म्हणजे. आणि ते बळ मला मिळालं खरं म्हणजे. मी त्यांना असं म्हणेन, तुम्ही ज्या ज्यावेळी मला बोलावेल त्या त्यावेळी सर्वात अगोदर मीच येईन आणि तुमच्या कार्याचं मी निश्चित कौतुक करेन या ठिकाणी. कारण अशी माणसंच नाहीत हो. महाराष्ट्र शासन पत्र काढतं मोकळं होतं, पण मी असं म्हणेन या ठिकाणी की शासनाने देखील या ठिकाणी काय करावं, फॉलोअप करावं.
आई पत्रक काढलं, किती प्रती काढल्या? लाखो प्रती काढल्या. कार्यक्रम किती झाले? शंभर. कार्यक्रम किती झाले? पन्नास. कार्यक्रम किती झाले? दहा. अरे पण त्याची नोंद घ्या, त्याची दखल घ्या. शासनाने या कार्याची दखल घ्यायला पाहिजे आणि दखल करून यथोचित सन्मान केला पाहिजे, असं मी या ठिकाणी अतिशय पोटतिडकीने म्हणतो. आज याची गरज आहे. आज आमचा आजचा समाज रसातळाला जातोय. आजचा आमचा हा जो समाज आहे हा समाज विनाशाच्या वाटेकडे चालतोय. आमची आजची जी नवी पिढी आहे ही नवी पिढी आज बर्बाद होते आहे. खरं या मोबाईलच्या ह्याच्यामुळे ती बर्बाद होते आहे. डॉक्टरांच्याकडे आज म्हणजे पेशंट एवढे आहेत की त्यांच्याकडे दुसरे कोणी सेवक येत नाही, कंपाऊंडर येत नाही, अशी दयनीय अवस्था आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जी हाक आहे, मी म्हणतो ही हाक समाजाची नाही आहे, युगाची हाक आहे. आणि या युगाच्या हाकेला उत्तर या स्मृतिग्रंथाच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी दिलेले आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो. मित्रो, खरं म्हणजे मी मुळात शिक्षकच, हाडाचा शिक्षक आणि तेही प्राथमिक शिक्षक. तुम्हाला असं वाटत असेल की सर प्राचार्य, डॉक्टर, संशोधक, लेखक वगैरे वगैरे, परंतु या सगळ्या ज्या पदव्या आहेत या सगळ्या पदव्या तात्कालिक आहेत, या सगळ्या पदव्या अल्पायुषी आहेत. मी असं म्हणेन की ज्याचं खऱ्या अर्थाने अक्षराचं नातं आहे, मी असं म्हणेन की ज्याचं खऱ्या अर्थाने विद्यार्थ्याच्या हृदयाशी नातं आहे, ते आमचं खरं नातं आहे. विद्यार्थ्याचं जीवन संपन्न कसं, विद्यार्थी समृद्ध कसा, विद्यार्थी जो दिशाहीन आहे त्याला दिशादान कसं करता येईल, जोपर्यंत आम्ही हे लक्षात घेऊन कार्य प्रवृत्त होत नाही तोपर्यंत आमच्या डिग्रीला, आमच्या पदाला, आमच्या सन्मानाला, आमच्या पुरस्काराला काही एक अर्थ नाही. आणि त्या दृष्टीनं वाटचाल करावी म्हणून खरं म्हणजे हा साने गुरुजी स्मृती ग्रंथ आहे. मी म्हणेन की या वाटचालीवरचा हा एक माइलस्टोन आहे. आमची जी प्रगतीकडे वाटचाल आहे, राष्ट्रविकासाची वाटचाल आहे, आत्मनिर्भरतेची वाटचाल आहे आमची, त्या वाटेवरील हा काही एक माइलस्टोन आहे. कारण म्हणजे हे पुस्तक मी सहज चाललं. खरं म्हणजे यातील जी लेखक मंडळी आहेत खरोखरच त्यांनी जे लेख आहेत हे लेख अभ्यासपूर्वक लिहिलेले आहेत. त्यानंतर त्यांची जी मांडणी आहे ही व्यवस्थित आहे. त्यानंतर पण दोन भगिनी कवयित्रींनी आपल्या ज्या कविता या कविता ज्या मांडलेल्या आहेत, ही सारी जी सामग्री आहे ही सारी सामग्री म्हणजे हा एक फार मोठा म्हणजे संस्काराचा ठेवा आहे असं मी म्हणेन.
पुढील पिढीसाठी हा एक संस्काराचा ठेवा आहे आणि हा ठेवा घरोघरी गेला पाहिजे, दारोदारी गेला पाहिजे आणि घरातल्या प्रत्येक मुलांनी घरामध्ये हे वाचलं पाहिजे. आपण नेतो ठेवतो पुन्हा पाहतच नाही, कृपया असं करू नका. तुम्ही कमीत कमी इथे बसलेले जे पन्नास साठ लोक आहेत यांनी हे पुस्तक गेल्यानंतर आपल्या घरातले जे लहान मुलं आहेत त्यांना तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, त्यांना जवळ घ्या, त्यांना त्याच्या पाठीवरून हात फिरवा आणि त्यांना तुम्ही सांगा की बाबा रे, हे जे साने गुरुजी ते कोण होते, त्यांनी काय केलं आणि तुला काय करायचंय, तू सध्या काय करतोय. म्हणजे हा तो आत्मसंवाद आहे. हा आत्मसंवाद काय या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे आणि तो निश्चित होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे, मला हे आत्मविश्वास आहे. मित्रो, साने गुरुजीच्या वर बोलायचं म्हणजे खूप बोलता येतं. या ठिकाणी पुस्तक जरी आपल्याजवळ असलं तरी परंतु साने गुरूंचं संबंध जीवन, मी असं म्हणेन की हे जीवन म्हणजे त्यागमय जीवन, हे जीवन म्हणजे एक सेवेचा तो एक कल्पवृक्ष आहे, असं साने गुरुजी जीवन आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत करत जी वाटचाल ही वाटचाल साने गुरुजींनी केलेली आहे. संबंध जीवन तुम्ही पहा त्यांचं, अतिशय मात्रहृदयी, कनवाळू, संवेदनशील अशा प्रकारचं काय की गुरुजीचं जीवन आहे. गुरुजीच्या जीवनाबद्दल आपण या ठिकाणी ज्यावेळेस विचार करतो त्यावेळी प्रामुख्याने काही ज्या गोष्टी आहेत त्या काही गोष्टी मला देखील समोर ठळकपणे उभे राहतात. दोन प्रसंग मी या ठिकाणी सांगतो, थोडं विवेचन करतो, कारण व्यासपीठावर बसलेली बरीच म्हणजे प्रसिद्ध व्यक्ती आहेत, म्हणजे वक्ते बसलेले आहेत, त्यांनाही आपण संधी दिली पाहिजे. त्यांच्या वेळेवर त्या संधीचा मी या ठिकाणी म्हणजे ती हिरावून घेऊ इच्छित नाही. पण एक निश्चित आहे की ज्यावेळी आपण साने गुरुजीकडे पाहतो त्यावेळी बालपणावरचा एक प्रसंग आहे की त्यांची बयो ही त्यांची आई आहे. खरं म्हणजे साने गुरुजींचे नाव तुम्हाला माहिती आहे, आता असे पांडुरंग सदाशिव उर्फ भाऊराव साने हे त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यांची आई ही शारदा, त्यांचं नाव त्या ठिकाणी बानू असं आहे. तर लहानपणचा छोटासा एक प्रसंग आहे की खेळून हा जो पांडुरंग आहे तो पांडुरंग नंतर श्याम झाले, हा जो पांडुरंग आहे हा पांडुरंग काय तो खेळून येतो आणि खेळून आल्यानंतर ती मध्ये आंघोळ करत आंघोळ करतो. आंघोळ केल्यानंतर त्याला काय वाटतं की तो म्हणतो की आई, मी आंघोळ केलेली आहे, परंतु मला असं वाटतं की मी जर खाली असं जाऊ या ओल्या पायानं तर त्या पायाला मळ लागेल. मग त्यामुळं तू काय कर की तुझ्या तुझ्या साडीचा जो पदर आहे हा पदर खाली टाक, त्यावर मी पाय ठेवतो आणि नंतर मग कोरडे झाल्यानंतर पुन्हा मी जमिनीवर उचलेन. तिची आई ती बानू तिला असं म्हणते की अरे बेटा, तू असं म्हणतोस पण एक लक्षात ठेव की तुझ्या पायाला माती लागू नये म्हणून हे तू जे एकत्र प्रयत्न करतोस त्याप्रमाणेच तुझ्या मनाला माती लागू नये, तुझं मन शुद्ध असावं यासाठी तू काय करणार आहेस, यासाठी तू काय करायला हवं. ज्याचं मन नाही निर्मळ जीवन काय करील साधन. मन जर तुझं निर्मळ नसेल तर या जीवनामध्ये काही अर्थ नाही. मन शुद्ध करा, मन निर्मळ करा, मन प्रसन्न करा, मनाला तुम्ही काय काय चालना द्या तर तुमचे प्रत्येक जे कार्य कार्य निश्चितपणे होणार आहे. म्हणून त्या ठिकाणी तिची आई ते एक संस्कार असं करते की ज्यावेळी आपण जगतो त्यावेळी आम्ही काय केले पाहिजे, आमच्या मनाला आम्ही निर्मळ केलं पाहिजे. तुकाराम महाराजही असं म्हणतात की अरे जर मनाचा मळ जर धुवून काढायचा असेल तुम्हाला तर काय करावं लागेल, तुम्हाला अगोदर त्याची शुद्धता करावी लागेल. मनाची शुद्धता महत्वाची आहे आणि त्या मनाच्या शुद्धतेसाठी आईनं केलेला हा संस्कार तुम्हा आम्हाला आयुष्यभर पुरतो. अहो आमची मन कलुषित झाली काहीच होऊ शकत नाही, मन संकुचित झाली काहीच होऊ शकत नाही. आमची मन ही शुद्ध पाहिजे, मन शुद्ध पाहिजे, मन शुद्ध करा हा संस्कार त्याच्यावर त्यावेळी केलेला होता आणि त्या संस्कारामुळे आपण देखील काय होतो त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतो. हा एक भाग. दुसरा भाग, असंच लहानपणी गावाच्या बाहेर हे जे पांडुरंग साने आहेत ते फिरत होते आणि फिरल्यानंतर काय झालं की सोबत आई पण होती, आई आणि हा मुलगा जो बाहेर गेलेले होते. ते बाहेर गेलेले असताना त्यांना त्या ठिकाणी काय झाले की एक मोलकरीण भेटते. ही मोलकरीणच्या डोक्यावर ओझं असतं, कारण हे ओझं घेतलेलं आहे, ती ओझं घेऊन ती जात असते. त्यावेळी त्यावेळी तिची आई असं म्हणते बाई ओके, अरे तू बाळ ते ओझं दिसते ते पाय बरं. ती जातो जवळ आणि ते ओझं हलकं करण्याचा प्रयत्न होतो, त्यावेळी ती बाई पटकन बाजूला सरते, अरे म्हणजे तू जवळ येऊ नकोस, कारण मी कोण आहे, मी अस्पृश्य आहे. मग अस्पृश्याला जर तू हात लावलास तर सगळी शिवाशिवी होईल आणि ही शिवाशिवी झाली तर तुला घरात कोणी घेणार नाही, समाजात तुला कोणी काही काहीतरी टाकून बोलेल आणि तुला टाकून बोलेल, मला आवडणार नाही, त्यामुळं तू या ठिकाणी काय करू येऊ नको. परंतु आई परंतु आई त्या ठिकाणी पुन्हा खुणवते, तू जा. ती नाही म्हणते ना, बळत जा. हा बळत जातो, जवळ जातो आणि त्या माऊलीला असं म्हणतो की माते, तुला जे वाटतं ते काही होणार नाही, कारण मी त्याला भीत नाही, मी निर्भय आहे, मी.
जे काम करतो हे काम कसं आहे? मानवतेचं काम. हे जे माझं काम आहे हे माझं उदात्त काम आहे. माझं जे काम आहे हे म्हणजे शिवानी शिवासाठी केलेलं काम आहे. हा जीव म्हणजे शिव आहे आणि त्याच्याने भेद नाही, त्याने कुठलाही भेद त्या ठिकाणी नाही आहे. म्हणून शिवानी शिवासाठी केलेले काम असल्यामुळे भेद अजिबात नाहीये. तू असं समजू नको. तिचं ओझं तो हलकं करतो नाही, तिला तो घरी घेऊन येतो. घरी आल्यानंतर तिला जेवू खाऊ घालून तिच्या मुलासाठी काही खाऊ पण देतो. हे सर्व जे कार्य, हे कार्य देखील एक फार मोठा संस्कार आहे. मित्रो, आपल्या मुलावर, आपल्या घरामध्ये आपण खरं असे काही संस्कार अलीकडे करतो का? आपला नातू असतो, तो मोबाईलशी खेळत असतो. आपण म्हणतो अरे इकडे तुम्हाला फोन लावायचा असतो, त्याला म्हणतो मला एक दोन मिनिटं दे, मला फोन लावायचा आहे, ते काका येणार आहेत, मला लावू दे फोन. ते फोन देतच नाही. पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं तो म्हणतो माझा गेम होऊ द्या, माझा पूर्ण गेम झाल्यानंतर मग देईल. तुम्ही अर्धा तास बसता, अर्धा तास बसल्यानंतर जेव्हा त्याचा गेम पूर्ण होतो त्यावेळी तुम्ही तो फोन हातामध्ये घेता आणि लावता, तोपर्यंत तुमचे मित्र तुमच्याकडे आलेले असतात. म्हणजे तो हट्ट आठ तास असा जाऊ की नाही मिळणार. पण ही जी अवस्था आहे ही अवस्था आपल्याला बदलायची आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही सगळे या ठिकाणी खूप म्हणजे विद्वज्जन आहात, तुम्हाला कल्पना आहे की बॉम्बेमध्ये आज अशा प्रकारची एक परिस्थिती आहे की या मोबाईलमुळं नवीन जी पिढी आहे ही एवढी त्या ठिकाणी गुंतलेली आहे की त्यांना डोळ्याचे आजार झालेले आहेत. चाळीस टक्के जी मुलं आहेत ती मुलं सध्या डोळ्यानं आजारी आहेत. त्याचं एकमेव कारण मोबाईल. आणि डॉक्टरांनी सक्त सूचना केलेल्या आहेत की मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, त्यांना काय करा की त्यापासून मुक्त करा, दुसरीकडे परावृत्त करा, पण ते करू शकत नाही. आई नोकरी करते, बाबा नोकरी करतात, त्याला वेळ मिळत नाही, त्याला वेळ मिळाला की तो मोबाईलशिवाय सोडत नाही. म्हणजे ही अवस्था आहे की या अवस्थेतून सोडवण्यासाठी म्हणून मी असं म्हणेन की साने गुरुच्या लहान लहान गोष्टी आहेत, मग ते श्यामची आई असेल, बेबी सरोजा असेल किंवा आणखी खूप म्हणजे त्या मालिका आहेत खरं, या ज्या मालिका आहेत, या ज्या गोष्टी, त्या गोष्टी आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा तुम्हाला अपयश येईल तरी परंतु त्याच्या माध्यमातून, त्याच्या शब्दातून, त्या पद्धतीनं बोबड्या बोलातून तुम्ही जर प्रयत्न केला तर काय होईल की दोन दिवसानंतर नाही, आठ दिवसानंतर तुम्हाला यश मिळेल. आणि त्यामुळं एक चांगली जी वाटचाल आहे हे तुमच्या घरातली मुलंच हे. मी असं म्हणेन, समाज, देश सोडा, सध्या आपलं घरच पहा.
आपल्या घरातली आपली जी मुलं आहेत या आपल्या मुलांनाच काय करायचं आहे की चांगल्या वाटेवर तो कसा येईल या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी ते वाट दाखवून द्यावयाची आहे. आणखी एक गोष्ट मित्र, साने गुरुजीच्या संदर्भामध्ये खूप बोलण्यासारखं आहे. अतिशय आदर्श अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व आहे. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर खरं म्हणजे दलितांच्यासाठी, हरिजनासाठी त्यांनी पहिल्यांदा काय केलेलं आहे की मुक्त केलेलं आहे. ते जे श्रेय, हे श्रेय आपल्याला साने गुरुजींना द्यावं लागेल. या घटनेला दिल्लीमध्ये त्यावेळी महात्मा गांधी होते, त्यांनी प्रखर विरोध केला होता. त्यांनी एक त्यांना तार पाठवलेली होती की साने गुरुजी तुम्ही उपोषण मागं घ्या, प्रश्न सुटलेला आहे. पण त्यांनी जे उत्तर दिलं साने गुरुजींना अतिशय महत्वाचं आहे. ते असं म्हणतात की मी उपोषण नाही सुटणार, कारण माझा आत्माच तयार होत नाही. माझा आत्मा म्हणतो की तू उपोषण कर. आणि मला असं वाटतं की सगळ्याच्या साक्षीदारापेक्षा आत्मा हा सर्वात जास्त म्हणजे महत्वाचा साक्षीदार आहे. त्याला साक्षीवर घेऊन मी उपोषण करतोय. आणि ते उपोषण केलं. मी समय समाजाच्या अभिसरणामध्ये साने गुरुजींना केलेलं हे जे कार्य, हे कार्य अतिशय लक्षणीय आहे त्या ठिकाणी. म्हणून विनोबाजी गीता प्रवचन दिल्यानंतर त्याचं संपादकीय साने गुरुजींनी केलेलं आहे. त्याच्या ठिकाणी ते असा उल्लेख करतात. विनोबाजी असं म्हणतात, वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबा तुकोबांना फार मोठं स्थान आहे. ज्ञानोबा तुकोबांना फार मोठं स्थान आहे. पण याच मालिकेमध्ये सर्वात शेवटी जे महान स्थान आहे हे साने गुरुजीचं. या मालिकेमध्ये सर्वात शेवटी साने गुरुजीचं स्थान आहे. साने गुरुजींना भले त्यांनी दीक्षा घेतली नसेल, साने गुरुजींना गुरु केला नसेल, त्यांनी दीक्षा घेतली नसेल, तरी परंतु अशा महापुरुषांना दीक्षा घेण्याची गरजच नाही, कारण ते दुसऱ्या दीक्षा देऊ शकतात, एवढं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. म्हणून हे जे मोठेपण आहे, हे मोठेपण विनोबांनी त्यांना दिलं की हे मोठेपण असे ज्ञानोबा तुकोबाच्या पंक्तीमध्ये जे स्थान आहे हे स्थान साने गुरुजीचं आहे. म्हणून साने गुरुजी ही सामान्य व्यक्ती नाहीये, तर साने गुरुजी ही असामान्य व्यक्ती आहे. आपण त्या अलौकिक व्यक्तिमत्वाचा एकंदर काय की फार मोठा म्हणजे समुच्चय असं म्हणूयात, असं ते व्यक्तिमत्व आहे. एवढंच नव्हे तर आणखी गोष्ट आहे की आचार्य अत्रे, आचार्य अत्रेंनी यांच्यावर खूप काहीतरी लिखाण केलेलं आहे. कारण आचार्य अत्रे आचार्य अत्रे असं म्हणतात की साने गुरुजी साने गुरुजी म्हणजे काय आहे? ते म्हणतात की साने गुरुजी म्हणजे आपल्यासाठी लहान मुलासाठी तो एक लामण दिवा आहे. सायंकाळच्या वेळी लामण दिवा, सायंकाळच्या वेळी तुळशी वृंदावनाच्या ओट्यावर आम्ही बसतो आणि स्तोत्र म्हणतो त्या ठिकाणी.
शुभम करोती कल्याणम, आता कुठे विसरून गेले सर. शुभम करोती कल्याणम हा संस्कार कुठे आहे? तर हा संस्काराचा खरं म्हणजे तो महाप्रकल्प आहे. हा महाप्रकल्प त्यावेळी साने गुरुजींनी राबवलेला होता. त्यामुळे त्या साने गुरुजीसाठी म्हणून ते त्या ठिकाणी वंदन करतात की यांची आज देशाला काय ती खरी गरज आहे असं ते म्हणतात. असे अनेक जे महापुरुष आहेत, हे अनेक महापुरुषांनी साने गुरुजीला वंदन केलेलं आहे आणि त्यांचं जे कार्य कार्य केवळ वंदनीय आहे, ते शिरसावंद्य आहे. प्रत्येक युगात प्रत्येक पिढीला साने गुरुजी आज हवा आहे. आणि साने गुरुजीचं स्मरण काय आम्ही केले पाहिजे. ते तत्वचिंतक होते, ते खरं म्हणजे गोष्टी सांगणारे, मनोरंजन सांगणारे ते होते, तरी परंतु परिवर्तनामध्ये त्यांचं जे एक पाऊल आहे हे सर्वांपेक्षा पुढे होतं, हे मात्र आम्हाला कधीही अमान्य करता येणार नाही. असे हे साने गुरुजी होते. अहो, ते एक कविता बलसागर भारत हो विश्वात शोभून राव. अहो काय कल्पना आहे हा. या एकाच ओळीवर आम्ही थोडं चिंतन करायचं, थोडं थांबायचं आणि विचार करायचा. बलसागर भारत हो विश्वात शोभनीय.
पसायदानाची परंपरा, पसायदानाचीच परंपरा पुढे आली.
पसायदानाचं जे सामर्थ्य या ओळीमध्ये आहे असं मी म्हणेन की ते कसं मोठं स्वप्न ते पाहतात. आमचा भारत दुबळा होता कामा नये, तो बलसागर झाला पाहिजे, विश्ववंद्य तो झाला पाहिजे, विश्वगुरु तो झाला पाहिजे. त्यासाठी परंतु जी नवीन पिढी आहे त्याला विसरतात. आणि पुन्हा खरं म्हणजे ती जर प्रार्थना आम्ही दररोज म्हणतो. मी होतो एन एस एस मध्ये शिबिरामध्ये, माझं पहिलं जे प्रार्थना गीत आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे तू आपले, त्याचीच देव मानावा तोच साधू ओळखावा. अहो अशा प्रकारचं जे कविते महान जे मानवी मूल्य आहेत, हे मानवी मूल्य या कवितेमध्ये आहे. शिबिराचा प्रारंभ, शिबिराचा शेवट, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम. जे हीन पददलित त्यांना जाऊन सुखवावं, त्यांना जाऊन आनंदित करावं, अशा प्रकारचा सेवाभाव आहे. हे सेवाभाव त्या गीतातून खरं म्हणजे साने गुरुजींनी दिला होता. त्यामुळं साने गुरुजी हे साधे सुधे नव्हते. मी असं म्हणेन तुम्हाला आम्हाला इतक्या लवकर ते पचणारे नाही. परंतु एक आहे की ज्यावेळी तुम्ही सुरुवात कराल, सुरुवात केल्यानंतर देखील यश निश्चितपणे मिळतं. कुसुमाग्रजांनी म्हटलेलं एका ठिकाणी की काय माणसाने कसं जगावं, माणसाने कसं जगावं, गगनापरी जगावे, मेघापरी मरावे, तीरावरी नदीच्या गवतापरी उगावे. चारच ओळी येतात. कुसुमाग्रजांनी सांगितलं, अरे माणसा तुला जगायचं ना, गगनापरी जगावे, मेघापरी मरावे, तीरावरी नदीच्या गवतापरी उगावे.
गगनाप्रमाणे तुम्ही जगा, मेघाप्रमाणे वर्षाव करा, ज्ञानाचा करा, सेवेचा करा, तुमच्या कर्तृत्वाचा करा, पण असा उत्सव करा. आणि जरी तुम्ही मेलात तरी परंतु दोन्हीही तीरावर गंगेच्या जसं गवत उगवतं हिरवगार लुसलुसीत, सगळेजण त्याकडे पाहतात आणि जगण्याची प्रेरणा घेतात, अशा प्रकारचं जे जगणं आहे हे जगणं देखील तुम्हाला करावयाचं आहे, त्याला तुम्ही कधीही विसरू नका. तर मला असं वाटतं की मी अधिक जर बोललो तर इतरावर अन्याय होईल, अजिबात मी करणार नाही अन्याय. मला जे वाटलं ते या ठिकाणी बोललो, पण एक आहे की या निमित्ताने माझ्या या सगळ्या वक्तृत्वाचं श्रेय मी नामदेवजी खंडगावे यांना देतो, कारण ते जर मला म्हणले नसते या तर मी चार पुस्तकं वाचले नसते. चार पुस्तकं वाचले, मला अभ्यास मला करता आला, मला काहीतरी घेता आलं, तुम्हाला सांगता आलं, त्यामुळं मी त्यांच्या त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. मी त्यांचे आभार मुळीच मानणार नाही. आणि एक पुन्हा आहे की खरं म्हणजे उदयगिरी udgir हे जे गाव आहे हे गाव सीमेवरचं गाव आहे. महाराष्ट्र कर्नाटक, महाराष्ट्र आंध्र याच्या सीमेवरचं हे गाव आहे. आणि या गावाची परंपरा खूप म्हणजे भव्यदिव्य अशा प्रकारची आहे. या ठिकाणी डॉक्टर नायकवळे, डॉक्टर नायकवळींचं जे कार्य, हे कार्य दैदिप्यमान कार्य आहे समाजच्या चळवळीसाठी, समाज उद्धाराच्या दृष्टिकोनातून. आणि आज तुम्ही सांस्कृतिक चळवळ त्याच जोमानं पुढे नेतात. इथं साहित्य संमेलन झालेले, मी बऱ्याच वेळा इथे आलेलो आहे, शिबिरासाठी मी आलेलो आहे. परंतु आता जे आता बोलले खंडगावे सर की आपण ही पालखी पुढे नेऊया, ही पालखी हा जो एकंदर ठेवा आहे, हा जो वारसा आहे, हा वारसा तुम्हा मला आता पुढे न्यावायचा आहे. आणि पुढे न्यावायच्या ठिकाणी आज या ठिकाणी पन्नास साठ लोक आहेत. मला असं वाटतं की पुढच्या वेळी पुढच्या कार्यक्रमाला ही संख्या सहज दुप्पट होईल. ही दुप्पट व्हावी त्यासाठी काय करा, तुम्ही प्रयत्न करा. आणि बहुसंख्य या ठिकाणचे जे रसिक आहेत, हे रसिक म्हणजे मला वाटतं की जरी वय झालेलं असलं तरी मनानं तरुण आहे, हे सगळे मनानं तरुण आहेत. या सर्वांनी एकत्रित यावं आणि साने गुरुजी कथामाला किंवा साने गुरुजी संस्कार माला अशा प्रकारचा नवीन उपक्रम आपापल्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीनं काय काय तो राबवावा आणि राबवून एक सशक्त समृद्ध जो समाज आहे हा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. मला असं वाटतं की हे कार्य खऱ्या अर्थानं साने गुरुजींना श्रद्धांजली होईल. त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.